आपल्या किचनमध्ये सध्या उन्हाळा चालू आहे. उन्हाळ्यासाठी म्हणून असं थंड असं सातूचं पीठ करणार आहोत. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा मी काय केलं तर हे गहू दोन वाट्या गहू आहेत, हे मी चांगले धुतले नाही आहेत पण पुसून वगैरे असे घेऊन चांगले भाजून घेतलेत, अगदी लाह्या फुटेपर्यंत असे चांगले भाजून घेतलेत. हे बघा, काही जण धुवूनही घेतात, काही जण वाळूत भाजतात, काही जण मिठात भाजतात, पण मी असं काही न करता मी स्वच्छ पुसून घेऊन मी ते व्यवस्थित असे सा कढईमध्ये भाजून घेतलेत. त्यानंतर हे डाळ आहे, मग याला काही जण फुटाणे म्हणतात, हे डाळं. त्यानंतर त्याच्यात चणा डाळ घालतात काही जण, पण मी चणा डाळ न घालता अधिक पौष्टिक व्हावं आणि चांगलं व्हावं याच्यासाठी मी ही दोन चमचे मोठे म्हणजे दोन टेबलस्पून मी डाळ घेतली आहे, मुगाची डाळ घेतली आहे, ती आता मी भाजून घेणार आहे, कारण तेवढंच भाजायचं शिल्लक आहे. आणि ही थोडी सुंठ सुंठ चार वेलदोडे आणि अर्धा चमचा जिरं हे सुद्धा मी त्याच्याबरोबरच भाजून घेणार आहे. आणि आता हे सगळं ही डाळ भाजून झाली की मी त्याचं मिक्सरला पीठ करून घेणार आहे, कारण थोडंच आहे त्याच्यामुळे गिरणीत नेण्यासारखं नाही आहे, म्हणून मी मिक्सरवरच पीठ करणार आहे आणि मग तुम्हाला पुढे खायचं कसं ते दाखवणार. हे खूप पौष्टिक असतं, अगदी तान्ह्या बाळापासून म्हाताऱ्यांपर्यंत कोणालाही चालू शकेल असं. दूध घाला, दूध गूळ, दूध साखर, म्हणजे जसं आपल्याला आवड असेल तशी हे खावं, पण हे पौष्टिक असतं त्याच्यामुळे चांगलं आहे. अशी आता ही चांगली मी जरा डाळ भाजून घेते, कारण डाळ घातलं आहे मग त्याच्यात परत चणा डाळ नको, म्हणून मी पौष्टिक अधिक पौष्टिक होण्याच्या दृष्टीनं मूग डाळ घेतलेली आहे. वेलची आणि सुंठ ही पण मी त्यावरच टाकली आहे, म्हणजे भाजली की व्यवस्थित त्याच्यात दळली जाईल डाळीबरोबर. हे जिरं पण आता भाजून होत आलं की जिरं टाकणार आहे, कारण जिरं काय फार भाजायला लागत नाही, जिरं फक्त गरम करायचं असतं, त्याच्यामुळे तेवढं ते बरोबर भाजलं जाईल. आणि वेलचीची सालासकट घातली की त्याचा वास छान येतो, फुकट जात नाही काही. हे सगळं भाजून व्यवस्थित झालेलं आहे. आपल्या डाळीचा कलर बदलला आहे, त्याच्यामुळे आता मी हे बास करणार आहे. पौष्टिक असं दुधात घालायचं, गूळ साखर घालायची, त्याच्याकडे दूध नसेल त्यांनी पाणी गूळ घालून जरी पीठ भिजवून खाल्लं तरीसुद्धा ते छान लागतं. तर हे सगळं एकत्र करणार आहे.
हे जिरंसुद्धा मी गरम कढईत टाकून भाजून घेतलं आहे. सगळं भाजून तयार आहे. आता हे मी मिक्सरला छान बारीक वाटून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते कसं खायचं असतं ते. पीठ दळून झालेलं आहे, एकदम वास तर सुंदरच सुटला आहे, खमंग असा वास सुटलेला आहे आणि आपलं हे पीठ आता तयार आहे. आता हे मी खायचं कसं हे तुम्हाला दाखवते. तर मी यातलं चमचाभरच पीठ घेणार आहे, चमचा दोन चमचेच पीठ घेणार आहे, कारण ते तसं भरपूर होतं. मग हे दोन चमचे पीठ घेणार आहे, त्याच्यात पिठी साखर घालणार आहे. म्हणजे झटकन विरघळण्याच्या दृष्टीनं आपण पिठी साखर, साधी साखर घातली तरी चालते, अशी पिठी साखर घालायची. चांगलं हे घुसळायचं आणि त्यावर आपण दूध घालायचं. गूळ घातला तरीही चालतो, गूळ घातला आणि पाण्यात भिजवलं तरीसुद्धा पी चालतं. लहान मुलांना हा अगदी एकदम छान पर्याय आहे. काही मुलं खाण्याची कटकट करतात, ज्यांना गोड आवडत असेल त्यांना हा उत्तम पर्याय आहे आणि पोटभरीचा पर्याय आहे. अशी पातळ खीरही आपण करू शकतो. किती सुंदर असा कलर आला आहे आणि एकदम वास बी सुंदर. तुम्हाला येत आहे नक्की बघून करावंसं वाटेल आणि ह्या उन्हाळ्यात तुम्ही नक्की करून बघा. आणि जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला, मी पीठ कसं केलं ते तुम्ही बघितलंच आहे आता, वाटलं तर तुम्ही गहू धुवून घेतलेत तरी चालेल. मी काही गहू धुतले नव्हते, पुसून हे केले होते. मिठात भाजता येतात, वाळूत भाजता येतात, तुम्हाला जसे जसे भाजायला येतील तसे भाजा, पण नक्की हा व्हिडिओ करून बघा आणि यंदाच्या उन्हाळ्यात हे नक्की करून खा, तुम्हाला नक्की त्याचा तब्येतीला फायदा होईल. हे बघा, असं हे सुंदर पीठ आपलं तयार आहे. घट्ट हवं घट्ट करायचं आणि खायचं. लहानापासून म्हाताऱ्यापर्यंत कोणालाही चालेल. अगदी तान्ह्या बाळाला सुद्धा जेव्हा पहिल्यांदा भरडी लावतात तेव्हा सुद्धा हे पीठ उत्तम प्रकारे चालू शकेल.